महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025, माननीय अंजली शर्मा यांचे परीक्षा केंद्र निरीक्षण. सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा वजा 2025 आज राज्यभरात सुरळीत पार पडली. नंदुरबार जिल्ह्यातील परीक्षा केंद्राला उपविभागीय अधिकारी IAS माननीय अंजली शर्मा यांनी भेट देऊन संपूर्ण परिस्थितीची तपासणी केली. भेटीदरम्यान त्यांनी परीक्षा केंद्रातील व्यवस्थापन, सुरक्षेच्या उपाययोजना, विद्यार्थ्यांची बसण्याची व्यवस्था, प्रवेश प्रक्रिया, उपस्थित पथकांचे नियोजन, CCTV पर्यवेक्षण इत्यादी सर्व घटकांची बारकाईने पाहणी केली. परीक्षेचे आयोजन पारदर्शक, शांततापूर्ण आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडावे यासाठी त्यांनी आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. माननीय अंजली शर्मा यांनी परीक्षार्थ्यांशीही संवाद साधून त्यांना आत्मविश्वास देणारे मार्गदर्शन केले. त्यांच्या भेटीमुळे अधिकारी, सहाय्यक कर्मचारी आणि परीक्षार्थ्यांमध्ये सकारात्मकता व प्रेरणेचे वातावरण निर्माण झाले. नंदुरबार जिल्हा प्रशासनामार्फत परीक्षेसाठी सर्व आवश्यक सुविधा, पिण्याचे पाणी, वैद्यकीय मदत, वाहतूक व्यवस्थापन तसेच सुरक्षेची काटेकोर अंमलबजावणी सुनिश्चित करण्यात आली होती. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.